नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचा दौरा केला. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर आणि नागपूर अशा ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, बैठका घेतल्या, कार्यकर्त्यांशी त्यांनी चर्चा केली आणि मार्गदर्शनही केलं. कार्यकर्त्यांना काही गोष्टी सुनावल्याही. लोकसभेचा लोकसभेमध्ये महाराष्ट्रात एवढा पराभव का झाला याबद्दल त्यांनी मीमांसाही केली. की त्यांचं असं म्हणणं निघालं की प्रत्येक बूथची जशी काळजी घ्यायला हवी होती तशी काळजी भाजप कार्यकर्त्यांकडून घेतली गेली नाही. की त्यांच्या मते भाजपच्या दहा बारा जागा या फक्त पाच दहा हजारच्या का अगदी कमी फरकाने ह्या पडलेल्या आहेत, पराभूत झालेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येक बूथचं जे पाच दहा हजाराचा फरक जो आहे तो जर भरून निघाला असता तर भाजपच्या दहा जागा ह्या आणखीन आपोआप वाढल्या असत्या आणि बाजूचं जे बाजूच्या जागा ज्या आहेत त्याही जागा आणखीन वातावरण निर्मितीमुळे मिळाल्या असत्या. अशा तऱ्हेचं अमित शहांचं म्हणणं निघालं. त्यानंतर त्यांनी असं विदर्भामध्ये तर त्यांनी नागपूरमध्ये बैठक घेताना असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की नागपूरमधून भाजपला पंचेचाळीस प्लस म्हणजे पंचेचाळीसपेक्षा अधिक जागा या काही करून मिळाल्या पाहिजेत. तशी तयारी भाजपने भाजप कार्यकर्त्यांनी करावी, तशा तऱ्हेचं काम करावं, तशा तऱ्हेचं संघटन मजबूत करावं निवडणूक जिंकण्यासाठी. अशा तऱ्हेचं त्यांनी एकूणच नागपूर म्हणा, पुणे, मुंबई, संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना, नेत्यांना नेत्यांचं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी मोठी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की लोकसभेसारखा पराभव न होता, ती पुनरावृत्ती न होता विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी जोमाने कामाला लागावं अशा तऱ्हेचा कानमंत्र देऊन अमित शहा हे पुन्हा दिल्लीला निघून गेलेले आहेत. आता त्यांनी कुणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवावी किंवा भाजप विधानसभेसाठी कुणाच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार त्यासाठी ते त्याचीही त्यांनी घोषणा केलेली आहे. तर त्यात एक नाव देवेंद्र फडणवीस यांचं आहे, दुसरं नितीनजी गडकरी, तिसरं महाराष्ट्राचे अध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे आणि स्वतः चौथे जे आहे ते अमित शहा, ते केंद्रीय नेतृत्व म्हणून. परंतु आता तीन नेते हे जे आहेत हे मुळामध्ये वैदर्भीय वैदर्भीयच आहेत.
आणि स्वतः अमित शहा हे महाराष्ट्रातील नाही आहेत, ते केंद्रीय नेतृत्वापैकी एक आहेत. मग हे तीन जे नेते आहेत ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा समतोल कसा साधला जाणार? अन्य विदर्भ सोडून अन्य महाराष्ट्राचा भाग जो आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, यांच्यापैकी एकही नेता याच्यामध्ये कसा घेतला नाही किंवा समतोल साधला याच्यामध्ये का गेला नाही, की नेतृत्वाची तुमच्याकडे खरंच वानवा आहे, असा एक मुद्दा येतो. कारण तिन्ही नावं जी आहेत ही ही स्वतः देवेंद्रजी आहेत, नितीनजी आहेत आणि चंद्रशेखर बावनकुळे आहेत, ही तिघेही मोठे आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत. हा विषय वेगळा झाला, पण तरीही याच्यामध्ये दोन तीन नावं आणखी, हे एखादं मराठवाड्यातलं नाव, एखादं पश्चिम महाराष्ट्रातलं नाव, एखादं कोकणातलं नाव, हे त्यामध्ये हवं होतं, पण तसं काही झालं नाही. आता दुसरी गोष्ट अशी की शहांना, अमित शहांना काहीही करून विधानसभा निवडणूक ही जिंकायची आहे, त्यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक गमवायची नाही. त्यांना हा प्रश्न त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक हा त्यांच्या अमित शहांच्या आणि मोदींच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी ही प्रतिष्ठेची लढाई केलेली आहे. म्हणूनच स्वतः नरेंद्र मोदीजींनी, पंतप्रधानांनी महाराष्ट्राची सर्व जबाबदारी, विधानसभेसाठीची सर्व जबाबदारी अमित शहांवर सोपवलेली आहे. आता अमित शहांसमोर दुसरं एक मोठं आव्हान आहे की पंकजा मुंडे, गिरीश महाजन, रक्षा खडसे, अतुल सावे, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, आशिष शेलार, विखे पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, उदयनराजे, शिवेंद्रराजे, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे ह्या सर्वांना त्यांना कामाला लावावं लागणार आहे. या सर्वांवर त्यांना जबाबदारीचं वाटप करावं लागणार आहे, कारण हे सर्वच नेते बडे नेते आहेत, बडे नेते आहेत, मोठे नेते आहेत. त्या त्या भागांमध्ये, विभागांमध्ये यांचं चांगली यांची ताकद आहे, यांचं बळ आहे, यांचं काम आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मोठ्या नेत्यांना, अमित शहांना कामाला लावावं लागणार आहे आणि त्यां त्यांच्यावर त्यांना जबाबदारीचं वाटप करावं लागणार आहे. आता त्यातूनही दुसरे गट की भाजपमधले गटतट जे आहेत, मतभेद आहेत, ते सगळे मिटावे लागतील, त्यांना एकत्र अमित शहांना सगळ्यांना आणावं लागेल. उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस किंवा पंकजा मुंडे, चंद्रकांत पाटील, बावनकुळे, गिरीश महाजन, नितीनजी गडकरी ह्या सगळ्यांमध्ये जे आपापसातील मतभेद जे आहेत, आपण किती नाकारलं तरी आपापसात मतभेद नाहीत असं म्हणता येत नाहीत आणि ते असणारच, असतातच. परंतु ते मतभेद ह्यांना मतभेद दूर करून, मतभेद बाजूला सारून ह्या सगळ्यांना एकत्र यावं लागेल, तरच त्यांना आणि अमितभाईंना ह्या सगळ्यांना एकत्र आणावं लागेल, तरच सर्वजण ताकदीने एकत्र येऊन लढले तरच भाजपला यश हे महाराष्ट्रामध्ये विधानसभेला मिळू शकतं, अन्यथा मात्र नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, अमित शहाची रणनीती अशी आहे की दिल्लीतल्या केंद्रीय सूत्रांकडून अशी माहिती मिळते आहे की लढा की ह्या निवडणुकीत कुणीही जिंको, जागा कुणालाही किती मिळो, भाजप सत्तेत आला पाहिजे. महाविकास आघाडी, महायुती यांची लढाई आहे, याच्यामध्ये जागा कुणालाही किती मिळतील, पण भाजप सत्तेत असला पाहिजे, भाजप सत्तेत येणारच असंच सूत्रांना सूत्रांकडून माहिती मिळते आहे की भाजप हा सत्तेत असणारच, सत्ता भाजपची येणारच. म्हणजेच मग त्यांचे असा प्रयत्न म्हणून आहे की भाजप शंभरीच्या आत सत्तर ऐंशीवर अडकता कामा नये. तर अडखळला तर मग बार्गेनिंग पॉवर बाकी यांची वाढेल आणि सत्तर ऐंशी जागा आल्या तर सत्तेत कसं येणार हाही त्यांच्यापुढचा प्रश्न आहे. म्हणून त्यांना काही करून भाजप सत्तेत येण्यासाठी अमित शहांना शंभरहून अधिक जागा भाजपचे निवडून आणणं हे त्यांच्यासमोरचं मोठं आव्हान आहे. त्या दृष्टीनेच ते प्रयत्न करत आहेत, त्या दृष्टीनेच ते मार्गदर्शन करत आहे, तशी रणनीती ते आखत आहे. त्यामुळे मंडळी, आपल्याला काय वाटतं, खरंच यावेळेला भाजप शंभरी पार करेल का? विधानसभा दो निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्रात भाजप दो शंभर जागा जिंकू शकेल का व शंभरीच्या पलीकडे जाऊ शकेल का? ह्यावर आपल्याला काय वाटतं, आपण जरूर अभिप्राय द्यावा. आणि शंभरी पार करून अन्य पक्षांची मदत घेऊन त्यामध्येही त्यांचं क जर इकडे काही महायुतीत कमी पडले तर तिकडूनही त्यांना शरद पवार पक्षाची ग गटाची मदत घेणे त्यांची तयारी असं समजतंय. कुणीही त्यांना सत्तेत चालणार आहे, पण सत्ता भाजपची त्यांना हवी आहे. त्यामुळे खरंच भाजप या रणनीतीमध्ये, सत्ता आणण्याच्या रण रणनीतीमध्ये यशस्वी होईल का? आपल्याला काय वाटतं, आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.